तेव्हा शेतकरी भावांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं वावर इज पॉवर या आमच्या युट्यूब चॅनेलवरती मनापासून स्वागत. खरी पॉवर ही आपल्या वावरामध्येच आहे हे जगातल्या अनेक राज्यकर्त्यांना तसं कळलं सुद्धा नाही. अगदी अर्धाधिक जग जिंकून सुद्धा ज्यांचं झालेलं होतं त्याही राज्यकर्त्यांना कळलं नाही की खरी पॉवर ही आपल्या वावरामध्ये, अर्थात आपल्या काळ्या आईमध्ये आहे, ती शेतीमध्ये खरी पॉवर आहे. हे बरीच वर्ष खरं तर कळलेलं नव्हतं. पण एकमेव राजा आहे खरं तर माझ्या माहितीनं छत्रपती शिवाजी महाराज, ज्या राजाला कळलं की खरी पॉवर किंवा खरी सत्ता, खरं सामर्थ्य, खरी ताकद ही काळ्या आईमध्ये आहे, या जमिनीमध्ये आहे, शेतीमध्ये आहे. आणि महाराजांनी या वावराच्या जीवावरच त्यांची स्वतःची पॉवर तयार केलेली आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा अनेक राज्यकर्ते आपल्याला बघायला मिळतात. एका बाजूला मोगल आहेत, दुसऱ्या बाजूला आदिलशाही आहेत, निजामशाही आहे, कुतुबशाही, डच, पोर्तुगीज, इंग्रज, फ्रेंच किती आहेत. पण कुठल्याही राज्यकर्त्याला कळलं नाही की साध्या भोळ्या माणसांमध्ये प्रचंड मोठी ताकद असते. या माणसांना जर संगतीला घेतलं, सोबत घेतलं तर आपलं राज्य उभा करता येतं, आपलं सामर्थ्य निश्चितपणानं उभा करता येतं. पण ते राजांना कळलं होतं. एकदा झालं असं होतं महाराजांच्या काळामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांची स्वारी ही रायगडाच्या दिशेने निघालेली होती आणि त्या काळात त्या रस्त्यामध्येच एक वृद्ध शेतकरी एका झाडाच्या सावलीत शांत निवांत झोपला होता. त्याच्या लक्षात आलं की महाराजांची स्वारी ही रायगडाच्या दिशेने निघालेली आहे. तो शेतकरी उठून उभा राहिला. थेट कुठल्याही प्रकारचा विचार न करता, कसल्याही प्रकारची फिकीर न ठेवता महाराजांच्या आडवा गेला. महाराजांच्या घोड्याच्या लगामाला हात घातला. विचार करा, एखाद्या राज्यकर्त्याच्या फोर व्हीलर गाडीच्या आडवा जाणारा एखादा शेतकरी आता असता तर काय झालं असतं? अहो लांब कशाला, दिल्लीच्या आंदोलनात आम्ही बघितलं एका खासदार सुपुत्रानं थेट शेतकरी आंदोलकांना गाडीच्या खाली चिरडून मारला अक्षरशः. लांब कशाला, आपल्या सगळ्यांना माहित आहे. आजही गुगलवरती तुम्ही जाऊन नाव एक सर्च करा. आमचा रामेश्वर भुसारी नावाचा एक शेतकरी काही वर्षांपूर्वी महाराष्ट्रात मंत्रालयाच्या दारात गेला, एक निवेदन देत होता, त्याची मागणी तिकडे करत होता. मंत्रालयाच्या दारात लाथा बुक्क्यांनी रक्तबंबाळ होईपर्यंत त्याला मारहाण झाली. आमचा धर्मा पाटील नावाचा 80 वर्षाचा वयोवृद्ध शेतकरी मंत्रालयाच्या दारात गेला, विष प्राशन करून त्यांना आत्महत्या केली. किती शेतकरी आहेत असे सरकारच्या दारामध्ये स्वतःचा जीव सोडतायत. पण एकमेव माझा राजा होता छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याच्या लगामाला हात घालायची धमक इथल्या शेतकऱ्यामध्ये होती. राजे त्याला अजिबात उत्तर देत नव्हते. घोड्याच्या लगामाला हात घातला आणि तो शेतकरी काय म्हणतो राजांना, राज तुमच्या स्वराज्यातनं माझे अजून 2 पैसे येणे बाकी आहेत. राजाने त्याला अजिबात उत्तर दिलं नाही. राजांची स्वारी ही तडक रायगडाच्या दिशेने गेली. गेल्याबरोबर त्या संबंधित कारकुनाकडे चौकशी केली की बाबा अमुक अमुक शेतकऱ्याचे पैसे काही देणे आहेत का? तर तो कारकून म्हटला होय. मग त्याच दिवशी संध्याकाळपर्यंत त्या शेतकऱ्याचे पैसे परत केले आणि त्या संबंधित कारकुनाला तडकाफडकी कामावरून काढून टाकण्यात आलं. ही धमक फक्त एका राजात होती, छत्रपती शिवाजी महाराज.
आणि या ठिकाणच्या सगळ्या शेतकऱ्यांना खरं तर त्या काळामध्ये विश्वास दिलाय. कुणीही परका अनोळखी माणूस जर तुम्हाला आपल्या मुलखात दिसला तर पहिल्यांदा त्याचा निरोप रायगडापर्यंत आला पाहिजे, किंबहुना त्याच्या विरोधात असेल नसेल तशा परिस्थितीत त्या माणसाच्या विरोधात आपण उभा राहायचं. कारण त्या काळात अनेक शत्रू यायचे, आमच्या पिकांची नासधूस करायचे, शेतकऱ्यांची अवस्था अगदी हवालदिल पद्धतीची झालेली होती. अशा काळात छत्रपती शिवाजी महाराज त्या शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या पोरांना विश्वास देत आहेत. पण एकदा झालं असं, शेतकऱ्यांच्या त्या शेताच्या बांधावरूनच आमचे Maharaj निघालेत. महाराजांची स्वारी त्या शेताच्या बांधावरून निघालेले शेतकऱ्याच्या पोराने ते बघितले आणि त्याला वाटलं कुणीतरी अनोळखी माणूस येतोय आणि तो घोड्याच्या आडवा उभा राहिला आणि महाराजांना काय म्हणतोय, खबरदार जर टाच मारून जाल पुढे चिंदड्या, उडवीन राई राई एवढ्या. ते शेतकऱ्याचं लहान पोरग दम देत होतं, तो दम देण्याचा विश्वास आणि तो आत्मविश्वास, ते धाडस त्याच्या काळजात जर कोणी पेरला असेल तर त्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. अहो, नुकता त्यांना विश्वास देत नाहीत तर या ठिकाणच्या सगळ्या शत्रूंना दम भरतायत Maharaj. खबरदार, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही कोणी हात लावता कामा नये. साधी गोष्ट नाही. राजेशाहीच्या काळामध्ये हा राजा तयार झालाय, लक्षात घ्या. एकमेव जगाच्या पाठीवर तुम्हाला एकमेव राज्य मिळेल, एकमेव, ज्या राज्यात इतिहासाला दखल घ्यावी लागली त्या गोष्टीची, ज्या राज्यात एकाही शेतकऱ्यानं आत्महत्या केल्याची नोंद नाही सापडत, एकमेव राज्य आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. त्यामुळं खरं तर आत्ताची अवस्था, लोकशाहीमधल्या शेतकऱ्यांची अवस्था आणि महाराजांच्या काळात शेतकऱ्यांची अवस्था किती होती, त्याच्यातला फरक किती मोठा आहे हे तुमच्या सगळ्यांच्या समोर आला असेल. अशा अनेक महापुरुषांच्या अनुषंगानं शेतीशी रिलेटेड, शेतकऱ्यांशी रिलेटेड काही असेल तर मी निश्चितपणानं पोहोचवणार. पण महाराजांना कळलं होतं की वावरामध्ये खरी पॉवर आहे. जेवढे महाराजांचे मावळे ते सगळे शेतीमध्ये अहोरात्र राबणारे होते, हाडाची काडं करणारे, रक्ताचं पाणी करणारे मावळे होते. आणि म्हणून तर एक लक्ष महाराजांना कळलं होतं की वावरात खरी पॉवर आहे. सगळे या ठिकाणी हाडाची काडं करणारे, रक्ताचं पाणी करणारे सगळे शेतकरी बांधव महाराजांनी सोबत घेतले होते. तुम्हाला एक साधं सांगू का, ज्याच्याकडे पैसा आहे, भरपूर संपत्ती आहे, सत्ता आहे, अशी माणसं भरपूर मस्ती करू शकतात आणि त्या पैशाच्या सत्तेच्या जोरावर कुणी आयरी गायरी बी राज्य गाजवू शकतात, लक्षात ठेवा. पण पैसा नसताना, सत्ता नसताना, काही नसताना, आपल्या बाजूने पोषक वातावरण नसताना अहोरात्र ढेकळामध्ये आणि मातीमध्ये राब राब राबणाऱ्या इथल्या सामान्य रयतेला एकाच वेळी आदिलशाही, निजामशाही, बरीदशाही, कुतुबशाही आणि इमामशाही या पाच शाह्यांच्या छताडावर नाचायला प्रवृत्त करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि साध्या भोळ्या प्रामाणिक माणसांच्या नादाला कधी लागायचं नाही. ही साधी भोळी माणसं म्हणजे शेतकरी आहेत हे महाराजांना कळलं होतं. प्रामाणिक माणसांना सोबत घेणारा प्रामाणिक राजा छत्रपती शिवाजी महाराज या सगळ्यांना सोबत घेतल्यामुळं आज छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा जागतिक पटलावरती जाऊन पोहोचला, लक्षात ठेवा. कळलं का? वावर इज पॉवर.